मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही konkanighar या चॅनल नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सहजरित्या घर बसल्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी रेग्युलर मिळून जाणार आहेत. मित्रांनो, तुम्ही कोकणात जर आंबाघाटाच्या पायथ्याशी साखरपा परिसरात shetjamin शोधत असाल तर नक्कीच आजचा plot हा तुमच्यासाठी आहे. तुमच्यासाठी सुंदर अशी shetjamin या ठिकाणी घेऊन आलो आहे. मित्रांनो, काही सपाट काही वरकस अशी shetjamin तुमच्यासाठी आज या ठिकाणी मिळणार आहे. आजची आपली shetjamin ही 4 एकर 6 गुंठेची असून स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही shetjamin तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, पूर्ण मातीचा plot आहे आणि या ठिकाणी डांबराचा टच तुम्हाला ही shetjamin मिळणार आहे. मित्रांनो, टायटल क्लिअर आहे. वर्ग 1ची shetjamin तुम्हाला मिळते. तसेच आजच्या आपल्या plot मध्ये तुम्ही विहीर केल्यास, बोरवेल केल्यास तुम्हाला या ठिकाणी भरपूर पाणी उपलब्ध होणार आहे. तसेच आपल्या plot मध्ये या ठिकाणी थ्री फेज लाईट कनेक्शन उपलब्ध आहे, ज्याचा वापर करून तुम्ही या ठिकाणी पाणी घेऊ शकता. तसेच तुम्हाला इतर खर्च कुठलाही भासणार नाही. लाईट, पाणी, रस्ता ह्या मूलभूत गरजा तुमच्या ह्या plot मध्ये पूर्ण होतील. फक्त पाण्यासाठी विहीर किंवा बोरवेल तुम्हाला करावी लागणार आहे. मित्रांनो, पूर्ण मातीचा आणि या ठिकाणी तुम्ही पाहिलात तर गवताळ भागाचा हा plot आहे. अर्धा तुम्हाला हा plot सपाट तर काहीसा plot सरकता असा मिळणार आहे. 2 पट्ट्यातला हा plot आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या plot मध्ये तुम्ही या ठिकाणी आंबा लागवड, काजू लागवड करू शकता. तसेच या ठिकाणी तुम्ही इतर फळझाडांचीही लागवड करू शकता, जसे फणस असेल, कोकम असेल, या ठिकाणी बांबू प्लांटेशन करू शकता. सुंदर असा plot आहे. सुंदर farmhouse बनवण्यासाठी तुम्हाला उपयुक्त असा plot ठरेल. आजच्या आपल्या plot पासून साखरपा ही बाजारपेठ फक्त 7 ते 7.5 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. तसेच देवरुख साखरपा हा स्टेट हायवे तुम्हाला या ठिकाणी फक्त 2 ते 2.5 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. सुंदर अशी shetjamin आहे आणि तुमच्या बजेटमध्येही shetjamin तुम्हाला मिळून जाते. सुंदर लोकेशनला ही shetjamin आहे. आजच्या आपल्या plot पासून सुंदर व्ह्यू तुम्हाला पाहायला मिळतो. व्हॅली व्ह्यू आहे. या ठिकाणी तुम्हाला मार्लेश्वर धबधब्याचं दर्शन होतं, तसेच टिकलेश्वर मंदिराचं दर्शन आजच्या आपल्या plot वरून होतं. पूर्ण सह्याद्री पर्वत रांगांचं दर्शन आजच्या आपल्या plot मधून होतं. सुंदर व्ह्यू असणारा plot तुम्ही शोधताय तर नक्कीच या plot ला भेट द्या. आजच्या आपल्या plot पासून कोल्हापूर हे शहर फक्त 90 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. तसेच तुम्ही मुंबईतून येत असाल तर मुंबई साधारणतः 300 किलोमीटर आणि पुणे साधारणतः 270 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. सुंदर plot आहे, नक्कीच या plot ला भेट द्या. पूर्ण मातीचा, लाल मातीचा हा plot तुम्हाला मिळतोय, तोही साखरपा परिसरात संगमेश्वर या तालुक्यात.
तुम्हाला plot ची अधिकची माहिती पाहिजे असेल, हा plot घेण्याची इच्छा तुमची असेल तर नक्कीच आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबर या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून तुम्ही आपली व्हिजिट बुकिंग करू शकता. टायटल क्लिअर आहे, आम्ही व्हेरीफाय केलेच प्रॉपर्टी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही न काळजी करता निश्चित आमच्यासोबत विश्वासाचे व्यवहार पूर्ण करू शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या plot पासून गावाची बाजारपेठ ही 3 किलोमीटरच्या अंतरावरती आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला वैद्यकीय सुविधा असतील, किराणा माल असेल, ह्या प्राथमिक गरजा त्या ठिकाणी पूर्ण होणार आहेत. तसेच मित्रांनो, वाडी वस्तीपासून आजचा आपला plot 400 ते 500 मीटरच्या अंतरावरती आहे. आजूबाजूला farmhouse आहेत, त्यामुळे तुम्हीही सुंदर इथं farmhouse बनवू शकता. मित्रांनो, 4 एकरचा हा plot मिळतोय. स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी शेतजमीन मिळते. वर्ग 1ची जमीन आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या शेतजमिनीची किंमत मालकाने या ठिकाणी 22 लाख रुपये सांगितली आहे. नक्कीच तुम्हाला परवडेल या किमतीला आजचा आपला plot तुम्हाला मिळतोय. नक्कीच या plot ला भेट द्या. 4 एकर 6 गुंठेचा plot फक्त 22 लाखात तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बसल्या बैठकीला थोडंफार आणखी निगोशिएबल या ठिकाणी होऊ शकतं, स्लायसही थोडंफार कमी जास्त व्यवहारात नक्कीच होईल. तर अवश्य या plot ला भेट द्या. अधिकच्या माहितीसाठी आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करा. तसेच konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवीन सुंदर प्रॉपर्टीज आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि तेही परचेस करू शकतात. तर नक्कीच पूर्ण काळजीपूर्वक व्यवहार हे konkanighar या चॅनलच्या माध्यमातून करून दिले जातात, त्यामुळे तुम्ही नक्कीच या ठिकाणी पूर्ण पारदर्शक व्यवहार करू शकता. तर मित्रांनो, खरंच सुंदर अशी शेतजमीन आहे. लवकरात लवकर भेट द्या, कारण plot हा जास्त दिवस राहणार नाही. अशा लोकेशनला हा plot तुम्हाला मिळणार आहे आणि सुंदर व्ह्यू असणारा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. निसर्गरम्य वातावरणात तुमचं छोटंसं farmhouse बांधण्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी शेतजमीनही ठरणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.